Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
आज मतदानाचा दिवस आहे, आपण दादरमध्ये आहोत. याच भागात राहता तुम्ही, कुठे राहता?
हो, या भागात.
किती वर्षांपासून राहताय?
झाले आम्हाला नाही ना म्हणते आता 45 46 वर्ष आले.
आयुष्यभर. कुठला मुद्दा महत्वाचा वाटला? तर तुम्ही वोट करून आलाय असं दाखवा जरा आम्हाला. <laughs> कुठला मुद्दा महत्वाचा वाटला या अख्ख्या निवडणुकीमध्ये?
ह्याच्यामध्ये आता काय सांगायचं?
आता याच्यावर तर काही सांगू शकत नाही ना.
नाही, पण आता तुम्ही मतदान करून आलात ना, तर मग कुठला मुद्दा होता तुमच्या डोक्यामध्ये की कामं झालेली आहेत हे तुम्ही बघितलं का, कुठला नेता प्रभावी आहे त्याच्या यांनी केलं, काय विचार करून मतदान केलं?
हा.
कामं झाली म्हणून तर त्या हिशोबाने केला आम्ही.
हा. अच्छा, प्रचाराचं बघितलं होतं तुम्ही सगळं?
हो, प्रचाराचं बघितलं, आम्ही स्वतः जातो प्रचाराला.
अच्छा, मग कुठला कुठला मुद्दा कुठला महत्वाचा वाटला तुम्हाला?
हा. मुद्दा म्हणजे कसा, जो रोड बनवतो, म्हणजे जे आम्हाला सहकार्य करतात ना, त्याच्याबद्दल आम्हाला ऋणी आहे, म्हणजे आम्ही खूप त्यांचे आभार आहे.
कोण कोण सहकार्य करतंय तुम्हाला या भागामध्ये?
सहकारी म्हणजे आता असं सांगू शकत नाही ना आम्ही, सांगायला
म्हणजे एखादा पक्ष असतो ना ज्याचा नगरसेवक निवडून येतो, तर मग कुठला असा पक्ष आहे ज्यांनी इतक्या वर्षात केलंय तुमच्यासाठी काम?
असं बघायला गेलं की सगळं
आता नाही सांगू शकत आता काय, की चुकीचं वाटतं म्हणून तर नको, सॉरी.
अच्छा, पण महत्वाचा मुद्दा कुठला होता तुमच्यासाठी?
अरे बापरे.
रोड्स, पाणी, ह्या सगळ्या गोष्टींवरनं तुम्ही मतदान केलं?
हो.
त्याच्यासाठीच.
हॅलो, करून आलात मतदान?
हॅलो, जय महाराष्ट्र.
कुठला मुद्दा महत्वाचा वाटला या सगळ्या निवडणुकीमध्ये?
डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर, करप्शन कमी व्हायला पाहिजे. जी काय पार्टी येईल संपूर्ण मेजॉरिटीने यायला पाहिजे. असं नाही की ते खिचडी सरकार सारखं नको, ह्या पक्षातून ह्या पक्षातून ते सर्व नको.
बघितलं तुम्ही प्रचाराचे मुद्दे बघितले यावेळेस कुठले कुठले?
बघितले.
कुठला मुद्दा महत्वाचा वाटला?
डेव्हलपमेंट, करप्शन कमी पाहिजे.
अच्छा, आणि हे नेत्यांनी ज्यांनी ज्यांनी सभा घेतल्या, ज्यांनी भाषणं केली, त्यांच्यातला काय कुठला मुद्दा प्रभावी वाटला? म्हणजे मराठी माणसाचा मुद्दा होता, अनेक मुद्दे त्यांनी मांडले होते आज.
मराठा माणसाचा बी मुद्दा आहेच त्यांना देखील करी बघायला गेले तर, पण शेवटी मराठी माणूस दुसरे इतर समाज सर्व आज मुंबईमध्ये समजूनच राहतात ना. मग एवढ्या वर्षानंतर का 25 वर्षानंतर मराठी माणसाचा मुद्दा आला? सत्ता तर होतीच त्यांच्या हातामध्ये,
अच्छा, बर.
होतीच ना, मग तेव्हा विसरून गेले. विधानसभाच्या वेळी बी बोलायचा होता ना, मराठी माणसाचा मुद्दा होता तर विधानसभाच्या वेळेला बी बोलायला होतं का? फक्त बीएमसी इलेक्शनलाच ते लोक बोलले.
आणि इतक्या वर्षांमध्ये शिवसेनेची सत्ता होती मुंबईवरती, काय फरक वाटतोय तुम्हाला?
काम त्यांनी बी केलंय, काम त्यांनी बी केलंय, पण आता आबादीच मुंबईची एवढी वाढत चालली आहे. मुंबई अशी आहे की जेवढे आले कुठल्या बी गुजरातमधनं आले, युपी मधनं आले, बिहार, सर्वांना मुंबई घेऊन ठेवते सर्वांजवळ. मुंबई कधी कोणाला बोलत नाही की तू येऊ नको. तुम्ही डेव्हलपमेंट करत असाल तर मुंबईला अजूनही विकासाच्या मार्गाला आपण नेऊ.
पण विकास कुठला पक्ष करू शकेल असं वाटतं या घडीला?
बीजेपी.
अच्छा, एक ते असं म्हणत होते की भाजप जर आलं तर भाजप हे उत्तर भारतीय महापौर देईल, तर ते तुम्हाला पटलंय?
नाही देणार हो, नाही देणार. उत्तर भारतीय असो की कोणी बी असो, काय त्यांनी फरक नाही पडत. भाजप बी आला तरी मराठी हे येणार. आमचा बी सपोर्ट मराठी महापौरलाच आहे आणि ते बी मराठी महापौरच देणार. ते पब्लिकला कन्फ्युज करायला दिलं.
म्हणजे खात्री वाटते.
हो, जय महाराष्ट्र.
त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की उत्तर भारतीय महापौर भाजप देणार नाही, मराठी महापौरच ते देतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि डेव्हलपमेंट आणि इन्फ्रास्ट्रक्चर हे मुद्दे लक्षात घेऊन त्यांनी मतदान केलेलं आहे.
आम्हाला कुठलाही त्रास न होता राहता, काय गोंधळ नको, काय नको, सगळ्या सोयी झाल्या पाहिजे. सिनियर सिटीजनचा विचार केला गेला पाहिजे.
नक्कीच.
आणखीन कुठले महत्वाचे मुद्दे वाटले मतदान करण्यापूर्वी? म्हणजे कुठल्या, म्हणजे विकास की मराठी माणूस जो मुद्दा लावून धरलाय
नाही, मराठी माणूस तर पाहिजेच, मराठी माणूस पाहिजे.
दोन्ही तितकंच महत्वाचं आहे. विकासही महत्वाचा आहे आणि मराठी माणूस हाही महत्वाचा आहे, कारण मुंबईतला मराठी हल्ली चाललाय बाहेर बाहेर बाहेर.
महत्वाचं.
दादरचं काही दिवसांनी बहुतेक मराठींचं राहणारच नाहीये.
त्याच्यामुळे तो जास्त महत्वाचा मुद्दा वाटला.
हो, नक्कीच नक्कीच.
दोन्ही दोन्ही आणि विकासही हवा. हे जे चाललंय ना म्हणजे कोस्टल रोड किंवा मेट्रो, हे सगळं चांगलंच आहे, हवाच आहे या सगळ्या गोष्टींना.
आणि मुख्य म्हणजे न मारामारी करता शांततेने राहा, सगळ्यांनी मिळून मिसळून राहा, न भांडता राहा आणि जेवढा प्रेमाने तुम्हाला जिंकता येईल तेवढं प्रेमाने जिंका.
पण याच्यासाठी प्रयत्न केला जातो असं वाटतंय का?
प्रत्येकाने करायला पाहिजे, माणुसकी म्हणून.
की पक्षांकडनं केला जातो असं वाटतंय?
नाही नाही, असं काही नाही, तसं काही नाही.
वाटत नाही तसं.
नाही
एकमेकांच्या उखाळ्या पखाळ्या काढण्यातच सगळं असतं.
काढायचं, हा ते नाही करतात.
म्हणजे आम्ही जेव्हा लोकांशी बोललो ना, अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की आम्हाला खूप उबग आला या राजकारणाचं, म्हणजे सगळी फोडाफोडी आणि सगळं हे सुरू आहे.
बरोबर, हे मलाही नकोय.
तुमचंही तसंच मत आहे?
एकमेकांच्या तंगड्या कशा ओढल्या जातील ह्याच्याकडे लक्ष आहे.
माझं स्वतःचं मत असंच आहे, एकमेकांच्या पाया ओढू नका, शांततेने आणि प्रेमाने राहा, एकमेकांना समजून राहा.
इतके वर्ष खरं तर मराठी माणसाचा पक्ष असलेला शिवसेनाच होता इथे, तरीही मुंबईचा तितपत विकास झाला असं वाटतं?
जन्म इथे झालाय माझा,
म्हणजे तुम्ही अनेक वर्षांपासून इथे राहताय म्हणून
तेवढा झाला नाहीये, पण अजिबात झाला नाही असं म्हणता येत नाही, पण पाहिजे तेवढा झाला नाहीये.
एक चेंजची गरज आहे का? पण
नक्कीच नक्कीच नक्कीच, प्रत्येकाने आणि व्हायला पाहिजे. मी एकाला दोष देतच नाहीये, जो कोण उभा आहे त्याला आम्ही दोष देणारच नाही.
सगळे एकमेकांच्या
तुम्ही सगळ्यांनी मिळून मिसळून करा कामं, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला.
सीट कशी मिळवायची, स्वतःची सीट कशी मिळवायची याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, बाकी काही नाही.
मिळवायची
वेळ आली की पक्ष बदलू, पण माझी खुर्ची शाबूत पाहिजे.
लोकांसाठी काम होत आहे. तुम्ही पण वोट करून आलात?
नाही, ताई जे बोलले ना बरोबर, ताई जे बोलले ना बरोबर बोलले ते.
नाही.
हे फक्त खुर्चीसाठी बघतात फक्त. या महाराष्ट्रामध्ये आणि या मुंबईमध्ये फक्त एकच चालणार, ठाकरे ब्रँड, बाकी कोणच नाही.
तोच चालेल का?
तोच चालेल, बाकी नाही.
दुसरे दुसरे पक्ष तुम्हाला चांगले नाही वाटत?
नाही नाही वाटत.
काम कोण करेल पण ते करतील?
मराठी माणसासाठी फक्त एकच मुद्दा आहे, ठाकरे.
अच्छा, बरं. तुमचं पण असंच म्हणणं आहे का याच्यासारखं?
नाही, असं काही सांगता येत नाही.
असं काही जो कोण आहे फक्त त्यांनी व्यवस्थित काम करायला पाहिजे बस.
फक्त सगळ्यांनी व्यवस्थित विचार करावा.
आणि आम्हाला शेवटी नाव काढता आलं पाहिजे, हा व्यक्तीला आम्ही मत दिलं आणि यांनी ते काम केलं, बस एवढंच आमचं म्हणणं, बाकी काही नाही.
आहे आपल्याबरोबर मुंबईकर आहेत ज्यांनी आताच त्यांचं मतदान जे आहे ते देऊन आलेले आहेत. कुठला मुद्दा तुम्ही डोक्यात ठेवलेला होता मतदान करताना यावेळेला? कुठला मुद्दा महत्वाचा होता तुमच्यासाठी?
मुद्दा असा काय नाही, बस मुंबईचा विकास झाला पाहिजे, सर्वांसाठी चांगला झाला पाहिजे, हाच मुद्दा आहे मेन, बाकी काय नाही.
तुमच्या डोक्यात काय होतं मतदान करताना, की कामं झाली आहेत हे होतं का जे प्रचाराचे मुद्दे होते त्याच्यातल्या गोष्टी तुमच्या जास्त महत्वाच्या?
नाही, जे कामं झाली, जे चांगली कामं होत आहेत, आता नवीन रस्ते बनत आहेत, जे ते लोक करतात त्याच्यावरच होतात. तोच मुद्दा की चांगलं काम झालं पाहिजे.
तुम्ही हे प्रचार सभा हे सगळं बघितलं होतं?
रस्त्यात जाताना बघितलं होता असं, पण जास्त काय बघितलं नाही.
अच्छा, म्हणजे आता राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा बीजेपी devendra fadnavis असतील, एकनाथ शिंदे असतील, या सगळ्यांनी वेगळे वेगळे मुद्दे लावून धरले होते या निवडणुकीच्या आधी, म्हणजे लोकांची मतं स्वतःकडे घेण्यासाठी. तर त्याच्यातला कुठला मुद्दा तुम्हाला पडला?
आपला एकच मुद्दा, मुंबईचा विकास झाला पाहिजे. कुठली पार्टी येईल चांगलंच आहे, पण मुद्दा एकच, विकास चांगला झाला, सर्वांसाठी चांगलं झालं पाहिजे तेच.
अनेक वर्षांनंतर आता या निवडणुका झालेल्या आहेत, मध्ये प्रशासक सुद्धा होता. काय फरक वाटतो तुम्हाला ज्यावेळेला शिवसेनेची सत्ता होती त्यांच्यात आणि प्रशासक मध्ये?
तसं असं मी मला सांगू शकत नाही.
म्हणजे इतक्या वर्षांमध्ये कामं झालेली आहेत.
कामं तर होत आहे ना, त्यावेळेस पण होत ते आता पण होत आहे, काय फरक वाटत नाही, पण चांगलं चाललंय. कोणी येऊ द्यावा, फक्त एकच आहे, विकास झाला म्हणजे सर्वांसाठी चांगला आहे.
अच्छा, आणि हे मराठी महापौर, उत्तर भारतीय महापौर, खान महापौर हे सगळे जे मुद्दे असतात त्याचं काय?
ते आपल्याला त्या मुद्द्यात मी काय बोलू शकत नाही.
अच्छा, तुमच्यासाठी काय महत्वाचं आहे ॲज अ सिनियर सिटीजन?
मम्मीला आता काय मम्मीला काय नाही.
मम्मीला.
<laughs> तुम्हाला काय वाटतं गृहिणी म्हणून किंवा एक वर्किंग वुमन म्हणूनही तुमचं काय पर्स्पेक्टिव्ह आहे की कुठला मुद्दा एव्हरीडे मध्ये जास्त महत्वाचा वाटतो?
म्हणजे मला या इलेक्शनचा यांच्या जे सगळ्यांचा वेगवेगळ्या आहेत, मला कशात इतका इंटरेस्ट नाहीये. बस आपण येतो, वोट देतो, ती लोक चांगली कामं करतात ते बघतो बस.
अच्छा, नाही नाही, म्हणजे असं एव्हरीडे मध्ये जेव्हा तुम्ही वावरता मुंबईमध्ये त्यावेळेला मुंबईचे असे कुठले मुद्दे आहेत जे तुम्हाला महत्वाचे वाटतात ज्याच्यावर काम झालं पाहिजे?
हा, मला इतकं आयडिया नाही.
ठीक आहे, त्यांनी विविध मुद्दे जे आहेत ते मांडलेले आहेत, पण मुंबईचा विकास व्हावा याच्यासाठी आम्ही येऊन मतदान केलेलं आहे असं त्यांचं एक प्रमुख म्हणणं आहे. कॅमेरामॅन महेश सह देवयानी, mumbai tak.